शहादा तहसील कार्यालय परिसरातील तसेच शासकीय धान्य गोदामांच्या परिसरातून चोरट्यांनी सोलर बॅटरी, सोलर प्लेट आणि सोलर लाईट चोरल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शहादा पोलिसात अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सायंकाळी 7 ते पहाटेच्या 5 वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी शहादा तहसील कार्यालयाच्या परिसरातून व शासकीय धान्य गोदामाच्या परिसरातून 20,000 रुपये किमतीचे 8 सोलर बॅटरी, 12,000 रुपये किमतीचे 4 सोलर प्लेट आणि 5,000 रुपये किमतीचे 10 लाईट असा एकूण 37,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात प्रभाकर सुद्धा मिशी गोदामपाल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार वसंत नागमल करीत आहेत. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.